नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. विधानसभेचं अधिवेशन सुरू होताच काँग्रेसनं evm विरोधात मोर्चे काढणं सुरू केले, ते हत्यार उपसले. पराभव पचवता आला नाही की त्याचं खापर ई व्ही एमवर फोडायचं ही आता परंपरा होऊ लागली आहे. आपल्याला माहीत आहे की याच काँग्रेसच्या काळात ई व्ही एमनं त्यांना मोठा विजय मिळवून दिला होता. ई व्ही एमचा शोध काँग्रेसनं लावला आणि केंद्रामध्ये आत्ता नुकतीच मोदींच्या आधी दोन वेळा सत्ता काँग्रेसच्या हातात गेली, दोनदा त्यांचा पंतप्रधान झाला, पण तेव्हा evm चांगलं होतं. आता सुद्धा महाराष्ट्राबरोबर झारखंडमध्ये निवडणुका झाल्या, पण महाराष्ट्रात evm वाईट आणि झारखंडमध्ये चांगलं असं म्हणण्यापर्यंत त्यांनी मजल मारली आहे. लोकसभेला congress प्रणित महाआघाडीला महाराष्ट्रात अनपेक्षितपणे चांगलं यश मिळालं, त्यावेळी कुणी आवाज काढला नव्हता बरं का. आणि आता यांना मतदारांनी झिडकारलं त्यावेळी evm वाईट झालं. काँग्रेसचाच मित्रपक्ष असलेल्या नॅशनल कॉन्फरन्सचे प्रमुख आणि जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी मात्र काँग्रेसला जोरदार झापलंय. ई व्ही एमचं रडगाणं आता थांबवा आणि कामाला लागा असा सल्ला दिलाय. मतदान व्यवस्थेवर विश्वास नसेल तर यापुढं निवडणूक लढवू नका अशी मुलाखत त्यांनी पी टी आयला दिली आहे. त्यांनी राहुल आणि प्रियांका गांधींचे कान टोचलेत, त्यांना जोरदार सुनावलंय. evm बाबत आक्षेप घेताना सगळीकडे एकच भूमिका घ्या, दुतोंडीपणा करू नका असा एक मोलाचा सल्ला त्यांनी काँग्रेसच्या नेत्यांना दिलाय. काँग्रेसला खडे बोल सुनावत असताना अब्दुल्ला म्हणाले की जिंकल्यावर तुम्ही evm स्वीकारता आणि पराभव झाला की दोष देता, असलं ढोंग ताबडतोब थांबवा, कारण तुम्ही आमचे मित्रपक्ष आहात, तुम्ही मतदारांचा अपमान करीत आहात आणि भविष्यात हेच मतदार तुम्हाला गाळात घालतील असा सल्लाही त्यांनी काँग्रेसला दिलाय. ही झाली आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आणि आता ऐका आजची vatratika. शीर्षक आहे काँग्रेस की शादी में अब्दुल्ला दीवाना. काँग्रेस की शादी में अब्दुल्ला दीवाना. बास करा ई व्ही एमचं रडगाणं आता थांबवा. बास करा ई व्ही एमचं रडगाणं आता थांबवा. फेक नॅरेटिव्हचा आक्रोश खरोखर लांबवा. रडणाऱ्या काँग्रेसला शेवटी वैष्णोदेवी पावली काश्मीर.
रडणाऱ्या काँग्रेसला शेवटी वैष्णोदेवी पावली. अब्दुल्लानं काँग्रेसच्या थेट कानशिलात लावली. कर्तृत्व संपलं घराण्याच्या नावानं मतं मागतात हे काँग्रेसवाले. कर्तृत्व संपलं घराण्याच्या नावानं मतं मागतात, काळं तोंड करून ई व्ही एमच्या मागं लागतात. अनुकूल कौल मिळाला ई व्ही एम चांगलं असतं. अनुकूल कौल मिळाला ई व्ही एम चांगलं असतं. अपयश चांगलं नसतं, समोरच्याचं यश लसतं. महायुतीचं यश आघाडीचे डोळे दिपले आहेत. महाराष्ट्रात महायुतीचं यश आघाडीचे डोळे दिपले आहेत. आंदोलनामागचे नक्राश्रू कॅमेऱ्यानं टिपले आहेत. बिघाडी उघडी पडली सगळंच नागडं दिसतं. बिघाडी उघडी पडली सगळं नागडं दिसतं. नाचता येत नसलं की अंगण वाकडं असतं. तर मंडळी, ही होती आजची माझी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.